शेतकरी मित्रांनो, तुम्ही मिरची आणि टोमॅटो लागवड उत्पादक शेतकरी आहात का? तर या मिरची आणि टोमॅटो पिकावर येतो व्हायरस. मग हा व्हायरस कंट्रोल करायचा तरी कसा? तर या व्हिडिओमध्ये आपण मिरची टोमॅटो व्हायरस यावर जबरदस्त एक महत्वाची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला लक्षात घ्या, मिरची टोमॅटो पिकाची आपण लागवड केल्यानंतर सुरुवातीपासूनच आपल्याला रसशोषक किडी, फुलकिडे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांचा अटॅक जास्त प्रमाणे होतो. मग होतो काय की आपल्या मिरचीची आणि टोमॅटोची पानं आकसली जातात, कारण या पानांवर ह्या किडींचा अटॅक जास्त प्रमाणे होतो आणि परिणामी आपली पानं गोळा झालेली दिसतात. म्हणूनच आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रण करणं तितकंच महत्वाचं ठरतं. त्यासाठीच आज मी ह्या व्हायरसवर, मिरची टोमॅटो व्हायरसवर जी जबरदस्त महत्वाची फवारणी सांगतोय ना, तर ही कोणती करायची तर ती घेऊन आलेलो आहे. ही फवारणी करतेवेळी आपल्याला वापरायचं आहे आनंद ॲग्रो केअर कंपनीचं व्हायरो बॅन. व शेतकरी मित्रांनो, हे व्हायरो बॅन वापरायचं तरी कसं, तर लक्षात घ्या, मिरची टोमॅटो लागवड केल्यापासून तर काढणीपर्यंत प्रत्येक आठ ते पंधरा दिवसांच्या अंतराने आपल्याला याची फवारणी करायची आहे. अतिशय जबरदस्त आणि उग्र असा वास असल्यामुळं आपल्या पिकामध्ये किडींचा शिरकाव अतिशय शून्य टक्के प्रमाणातच झालेला दिसतो. त्याचबरोबर काही शेतकरी असं म्हणतील की आम्ही मिरची टोमॅटो लागवड करून आता पहिला तोडा, दुसरा तोडा, तिसरा तोडा झालेला आहे, म्हणजे मिनिमम आमचं टोमॅटो मिरची पीक हे पंचेचाळीस दिवस ते साठ आणि सत्तर दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे, पण आम्हाला पानं आकसलेली दिसतात, व्हायरस रोग जास्त प्रमाणात दिसतोय. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचंय की यामध्ये घ्यायचंय आपल्याला, म्हणजेच व्हायरो बॅन मध्ये आपल्याला घ्यायचंय इन्स्टाफर्ट कॉम्बी. हे दोन्ही प्रोडक्ट आनंद ॲग्रो केअर कंपनीची आहे. आता लक्षात घ्या, व्हायरो बॅन आपल्याला मिरचीला सुरुवातीपासून तर पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत प्लेन फवारणी करायची आहे. प्रति पंपासाठी आपल्याला चाळीस मिली याप्रमाणे, म्हणजे प्रति लिटर पाण्यासाठी दोन मिली. आणि ज्यावेळेस तुमचं मिरची टोमॅटो पीक हे पन्नास दिवसांच्या पुढे जाईल त्यावेळेस प्रत्येक आठ दिवसातून आपल्याला व्हायरो बॅन प्रति पंपासाठी चाळीस मिली, तर यामध्ये इन्स्टाफर्ट कॉम्बी प्रति पंपासाठी वीस ग्रॅम याप्रमाणे ही दोन्ही औषधं एकत्र करून फवारणी करणं गरजेचं आहे. यामुळे होणार आहे काय, तर लक्षात घ्या, व्हायरोबॅनमुळे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, फुलकिडे यांच्यावर शंभर टक्के नियंत्रण मिळणार. आणि तुम्ही जर इन्स्टाफर्ट कॉम्बी घेत असाल आनंद ॲग्रो केअर कंपनीचं, तर यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आयरन, मॅग्नेज, झिंक, कॉपर यांसारखी अधिक मात्रामध्ये अन्नद्रव्य, जेणेकरून हे दोन्हींचं कॉम्बिनेशन काय करेल की थ्रिप्स मावा तुडतुड्यांवर नियंत्रण मिळवेल आणि इन्स्टाफर्ट कॉम्बी काय करेल की तुमच्या पानांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढेल, तुमची पानं रफ अँड टफ करेल, चकाकी क्वालिटी शायनिंग आणि तुमच्या पानांमध्ये आता सध्याच्या टायमाला प्रकाश संश्लेषण क्रिया होत नाही तर ती देखील करण्याचं काम इन्स्टाफर्ट कॉम्बी मिळेल करेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरची टोमॅटो पिकावर आलेला व्हायरस घालवायचा असल्यास वापरायच्यात आनंद ॲग्रो केअर कंपनीचं व्हायरो बॅन आणि इन्स्टाफर्ट कॉम्बी या दोन्हींची जोडी तुम्ही घेत असाल, नंबर एक रिझल्ट तुम्हाला आलेला दिसून येणार आहे. पण तुम्हाला सुरुवातीपासूनच हे नियोजन करणं गरजेचं आहे, याचं प्रमाण देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हायरोबॅन आणि इन्स्टाफर्ट कॉम्बी घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करू शकता किंवा तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन आपली ही व्हिडिओ त्यांना दाखवू शकता. तिथं उपलब्ध होत नसेल तर या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अवश्य फोन करायचा आहे. ही माहिती आवडली असेल, अजूनही Milind Bhor युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या मनातील शंका काय असतील या कमेंट्स नक्की करा आणि एकदा घर बसल्या मागायला विसरू नका. व्हायरो बॅन आणि इन्स्टाफर्ट कॉम्बी मिरची टोमॅटोच्या व्हायरसवर शंभर टक्के कंट्रोल मिळवण्यासाठी.